रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आठ ऑगस्टला पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन आणि पुणे महापालिकेवर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. गेल्या दोन तीन आठवड्यापासून पुणे शहरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. मात्र या जोरदार पावसामुळे मुळा मुठा नदी काठच्या अनेक वस्त्यांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. अनेक गोरगरीब कुटुंबियांचे संसार उघड्यावर पडले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या सर्व परिस्थितीचा गांभीर्याने विचार करता पुरामुळे बाधित झालेल्या अंदाजे दहा हजार कुटुंबांना त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून संपूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजारांची मदत त्वरित देण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं याकरता आठ ऑगस्ट रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांनी याविषयी माहिती दिली. यावेळी प्रदेश संघटक परशुराम वाडेकर, प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी नगरसेवक अशोक कांबळे, श्याम सदाफुले आदी उपस्थित होते. संजय सोनवणे म्हणाले, गेल्या अनेक आठवड्यांपासून पुणे शहरात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होत आहे. यामुळे पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे नव्वद टक्के भरली आहेत. तसेच खडकवासला धरणातून सतत पाण्याचा विसर्ग होत असल्याने नदीकाठी राहणाऱ्या नागरिक वस्त्यांत पाणी शिरत आहे. पाटबंधारे विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, मनपा आयुक्त पुणे आणि एकूणच आपत्ती व्यवस्थापन समितीच्या समन्वयाच्या अभावी पुणे शहरातील जवळपास दहा हजार कुटुंबे पुरामुळे बाधित झाली आहेत. मात्र शासनाकडून त्यांना अद्याप कोणतीही मदत मिळालेली नाही. आगामी काळात देखील या नदीकाठच्या जनतेच्या वस्त्यात पुराची टांगती तलवार असणार आहे. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आठ ऑगस्टला सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जिल्हाधिकारी कचेरी ते महानगरपालिका दरम्यान पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. परशुराम वाडेकर म्हणाले, पुणे शहरामध्ये रस्त्यांची चाळण झाली आहे. अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. वाहतुकीच्या कोंडीमुळे सगळे पुणेकर हवालदिल झालेले आहेत. नदी सुधार योजनेमुळे नदीपात्राची रुंदी कमी झाली आहे. मेट्रो मार्गाचे बांधकाम, नदीमध्ये राडारोडा टाकणे, मनपाची विविध विकास कामे, नदीपात्रातील अतिक्रमणे, नाल्यांवरील अतिक्रमणे यामुळे नदीपात्रातील पाणी नागरी वस्तीत शिरत आहे. पूर्वी नव्वद हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केल्यावर येणारा पूर आता अठ्ठावीस हजार क्युसेक्स पाणी सोडल्यावर येत आहे. या सर्व प्रश्नांच्या मुळाशी जाऊन उपाययोजना करणे गरजेचे असल्याचं त्यांनी म्हटलंय.
पुणे शहरामध्ये गेल्या दहा दिवसामध्ये दोन वेळा पूर आलेला आहे आणि ह्या पुराला जबाबदार असलेले जेवढी अतिक्रमणं नदी आणि नाल्यांवरची आहेत ती तात्काळ काढण्यात यावी ही मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करत आहोत. त्याचबरोबर ह्या पुरामध्ये बाधित झालेले जेवढे पूरग्रस्त आहे त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्यांच्या घरामध्ये नुसतं पाणी गेलं एवढा पुरता हा विषय मर्यादित नाही, काही जीवितहानी झालेली आहे, मालमत्तेचं तर प्रचंड नुकसान झालेलं आहे, परंतु शासनातर्फे कसल्याही प्रकारची मदत अजून देखील त्यांना मिळालेली नाही आहे. ते अजूनही घरामध्ये गेलेले नाही आहेत, ते अजूनही शाळेमध्ये किंवा ज्या ठिकाणी त्यांना आसरा दिलेला आहे त्या ठिकाणी आहेत. शासनातर्फे पंचनामे चुकीचे केले गेलेले आहेत. शासनातर्फे ज्यांची नावं पुरामध्ये बाधित झाले त्यांची यायला पाहिजे ती आलेली नाही, जे पुरामध्ये नाही आहे त्यांची नावं आलेली, अशा अनेक तक्रारी आमच्याकडे आहे. जवळजवळ दहा हजार कुटुंब पुण्यामधले बाधित झालेले आहेत. तर ह्या सर्व विषयांवरती आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पुणे शहराचे अध्यक्ष संजयजी सोनवणे, आमचे महाराष्ट्राचे सचिव बाळासाहेब जानराव, महाराष्ट्राचे संघटक माननीय परशुरामजी वाडेकर, अशोकजी कांबळे, सर्व आम्ही या ठिकाणी पूर्ण ह्या सर्व दहा हजार लोकांच्या वतीने पुणे शहरामध्ये ज्या प्रकारे बेताल बांधकामं सगळी झालेली आहेत त्याच्या नदीपात्रामध्ये आणि नाल्यामध्ये त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. शासनाने तात्काळ ह्या सर्वांना मदत करावी आणि ही मदत लवकरात लवकर करावी आणि जे काही बेकायदेशीर बांधकामे ते काढण्यात यावी ह्याच्याकरता हा मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं दिनांक गुरुवारी आठ तारखेला सकाळी अकरा वाजता चालू होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पहिलं निवेदन दिल्यानंतर मग आम्ही सिंचन भवनला जाणार आहे. इरिगेशन डिपार्टमेंटचं या ठिकाणी मोठा रोल असताना नदीपात्राच्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतलेली नाही आहे, त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहोत. आणि पुरामध्ये जे समन्वय पाहिजे की पाणी किती सोडलं जातं, कधी सोडलं जातं, त्या बाबतीत देखील हलगर्जीपणा आणि दिरंगाई ही जे इरिगेशन डिपार्टमेंटकडनं झालेली आहे, त्यांना निवेदन देऊन मग आम्ही महानगरपालिकेकडं, महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्या ठिकाणी हा मोर्चा धडकणार आहे आणि त्यांना आम्ही सविस्तर निवेदन महानगरपालिकेशी संबंधित सगळे विषय ह्या पुराच्या संबंधातले आहे त्याबद्दल देणार आहोत. हे या प्रसंगी सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो.